संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये या क्षणाची सर्वात मोठी घडामोड. अवघ्या राज्याला हादरवून सोडणाऱ्या बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग या ठिकाणी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात 80 दिवसांमध्ये आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी स्वतः Anjali Damania फोन लाईन वरून जोडल्या गेलेल्या आहेत. अंजलीताई, अतिशय महत्त्वाचं हे आरोपपत्र आहे आणि यामध्ये वाल्मिक कराडच सूत्रधार असल्याचं सांगितलं जात आहे. आपली पहिली प्रतिक्रिया या संदर्भात काय असेल?
एक तर ते चार्जशीट बघून अक्षरशः हादरून जायला झालंय, कारण त्याच्यातले जे मुद्दे आहेत स्पेशली 6 तारखेनंतर 7 आणि 8 ला झालेली त्यांची चर्चा आणि मिळालेला डिजिटल एव्हिडन्स, या तिन्ही गोष्टी बघून माझं डोकं अक्षरशः चक्रावून गेलंय. 6 तारखेनंतर म्हणजे 7 आणि 8 ला पहिलं 7 तारखेला सुदर्शन गुळे आणि वाल्मिक कराड यांची चर्चा होते की यापुढे असे जर कोणी मध्ये आले तर कसं चालेल, आपल्याला त्यांना संपवून टाकायला हवं.
हम्म
हे जे ऐकतो ना तर इतका राग येतोय की हे काय चाललंय आणि हे काय करतात ही माणसं. त्याच्यात 8 तारखेला विष्णू चाटे आणि सुदर्शन गुळे हे एका तिरंग हॉटेलमध्ये भेटतात आणि म्हणतात की खंडणीच्या कामात जर संतोष देशमुख मध्ये आला तर त्याला संपवून टाकायचं, त्याचा काटा काढायचा.
हम्म
यानंतर डिजिटल एव्हिडन्स जो मिळाला तो डिजिटल एव्हिडन्स अक्षरशः म्हणजे माणूस किती निर्दयी असू शकतो त्याचा कळस आहे. म्हणजे डिजिटल एव्हिडन्समध्ये व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलवरनं या सगळ्यांनी हे कृत्य होताना बघितलंय, इतकं निर्दयी कृत्य होताना बघितलंय, हे आतापर्यंत आपण ऐकलं होतं, पण आता ते डॉक्युमेंटेड आहे चार्जशीटमध्ये.
हम्म
तर मला ना खरंच खूप खूप डिस्टर्बिंग झालंय. आणि अशा फालतू लोकांना मोठं करणारे धनंजय मुंडे अजून राजीनामा देत नाहीत, यांना काय म्हणायचं आपण? किती निर्लज्ज माणसं झाली आहेत आता. आणि का नसणार ती, कारण त्यांना जरा जरी काही असतं नैतिकता वगैरे आपण यांच्याकडनं अपेक्षाच ठेवू शकत नाही, कारण मुळात ही कराडसारखी माणसं ही माणसंच नाही.
हम्म
जर अशा पद्धतीने ते लोकांना ठार मारत असतील ती माणसं म्हणूच शकत नाही आपण.
हम्म हम्म
मला I am very very disturbed आणि मला असं वाटतंय की धनंजय मुंडेंचा आता तरी राजीनामा घ्यायला हवा आणि तो अजित पवारांनी आणि फडणवीसांनी लवकरात लवकर घ्यावा.
निश्चितच. धन्यवाद अंजलीताई, तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली त्यासाठी. एकंदरीत आपण जर बघितलं तर ही प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाची.